माझ्यावरतीच आणि आमच्या सगळ्या लोकांवरती एक असा आरोप आहे की न कळणाऱ्या भाषेमधल्या बंदिशीच आम्ही गातो आणि ते सास ननंद आणि तेच चाललंय, का नाही?
तेच खरं आहे.
मग सोसायटीतला चेंज किंवा सोशल गोष्टींवरती का दर्शवणाऱ्या बंदिशी नाही? मी पाणी वाचवावरती बंदिश लिहिली आहे, मी श्वान प्रेमावरती बंदिश लिहिली आहे, मी दिवाळीवरती आणि ट्रेनमध्ये हा होता माझ्याबरोबर.
वा. अरे!
ट्रेनमधनं कुठून येत होतो रे आपण? नाशिकहून ट्रेननी मी येत होतो, ठाण्याला माझा कार्यक्रम होता. मला सुचली बंदिश, मी केली. मी संध्याकाळी एकतर माझी प्रक्रिया अशी की मी माझ्या विद्यार्थ्यांना शिकवतो शिकवतो शिकवतो, ती सकस होते आणि दुसऱ्या पहाटे गायली मी ती.
वा वा.
हे करत असताना मला लक्षात आलं मी शंभरच्या वर बंदिशी केल्यात.
वा.
त्यामुळे मी नवीन करतच असतो. आता सगळ्याच गोष्टी नवीन तुमच्यासमोर मांडणं हे काय काही गरज नाही आहे, त्या जात आहेत सगळ्यांपर्यंत. आणि जसं कट्यार एकोणीसशे नाईन्टीन सिक्स्टी सेवनला असलेलं दोन हजार पंधरा उजाडलं, आपल्या सगळ्या लोकांना कळायला.
होय. होय.
तर देवानी काय ठरवलंय मला माहीत नाही, माझं काम मी करतोय.